नमस्कार, मैं अंजना और आप देख रहे हैं Divya Bharat BSM news. आइए रुक करते हैं आज की बड़ी खबर पर।
आगामी निवडणुका स्वबळावरच लढणार, डॉक्टर विजयकुमार गावित यांचा पुनरुच्चार. विरोधी आमदारांवर देखील डॉक्टर विजयकुमार गावित यांनी साधला निशाणा. अक्कलकुवा धडगाव विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांच्या प्रचंड उपस्थितीमुळे गावित गटाचे घडले शक्ती प्रदर्शन. नंदुरबार, Divya Bharat BSM news प्रतिनिधी सईद कुरेशी. आगामी काळात येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुका, ग्रामपंचायत निवडणुका व नगरपालिका निवडणुका स्वबळावर लढविणार असून जिल्ह्यात कुठल्याही प्रकारे युती करणार नाही, असे माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉ विजयकुमार गावित यांनी पुन्हा स्पष्ट केले. त्याचबरोबर आगामी सर्व निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीचा दणदणीत विजय होणार असा विश्वास देखील व्यक्त केला. अक्कलकुवा धडगाव विधानसभा मतदारसंघातील 5 जिल्हा परिषद गटातील प्रमुख पदाधिकारी, जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य, सरपंच, उपसरपंच व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा करण्यासाठी व्यापक सहविचार सभा पार पडली. त्या सभेत मार्गदर्शन करताना आमदार डॉक्टर विजयकुमार गावित बोलत होते. सभेला अक्कलकुवा धडगाव तालुक्यातील कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दिलेला प्रतिसाद अत्यंत उल्लेखनीय होता. अक्कलकुवा धडगाव विधानसभा मतदारसंघात डॉक्टर विजयकुमार गावित यांनी प्रत्यक्षपणे घडवलेले हे शक्ती प्रदर्शन ठरले. उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना डॉक्टर विजयकुमार गावित म्हणाले, अवैध गैरप्रकार करणे आमच्या विरोधकांची सवय आहे, त्यामुळे विविध चौकशीच्या जाळ्यात ते अडकले असून आमच्या विरोधातील लोकप्रतिनिधी लवकरच मोठ्या अडचणीत आलेले दिसतील, असे नमूद करून पुढे सांगितले की महायुतीचे घटक असतानाही आमच्या विरोधात काम करणाऱ्या स्थानिक नेत्यांबद्दल पक्षाच्या वरिष्ठांकडे जाऊन स्पष्टपणे कल्पना देऊन झाली आहे. महायुतीच्या विरोधातील त्यांच्या कामाची संपूर्ण माहिती आम्ही दिली आहे. आगामी निवडणुकीत आपण स्वबळावरची भूमिका कशासाठी घेत आहोत हे देखील स्पष्ट करून झाले आहे. लोकसभा आणि विधानसभेत महायुतीच्या घटक पक्षांनी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांच्या विरोधात प्रचार केला असल्यानेच स्वबळावर लढण्याचा हा निर्णय घेतला असून आगामी काळात येणाऱ्या निवडणुकामध्ये कुठल्याही प्रकारे युती करण्यात येणार नाही. तथापि पक्षाने ठरवून दिलेल्या पद्धतीनुसार उमेदवार निवडीची प्रक्रिया पार पडेल. जिल्हा परिषद नगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचाच विजय होणार, असं वक्तव्य माजी मंत्री आमदार डॉ विजयकुमार गावित यांनी केले. आम्ही आमची शक्ती फक्त आणि फक्त पक्षासाठी वापरत आलो आहोत आणि पक्ष वाढीसाठीच लावणार आहोत, असे माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित म्हणाले. माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या या सहविचार सभेत भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष नागेश दादा पाडवी, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य प्रताप वसावे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य किरसिंग वळवी, भाजपाचे तालुका अध्यक्ष नितेश वळवी, धनसिंग वसावे, महेश तवर, उमेश पाडवी, रोहित शुक्ला, भूषण पाडवी, भूपेंद्र पाडवी यांच्यासह सुनील पाडवी, सुधीर पाडवी, अशोक राऊत, दिलीप वसावे, रामसिंग वळवी, ऋषाताई वळवी, आशाताई पाडवी, दीप्तीताई वळवी, रोशन पाडवी, बबुवा राणा, राजू तडवी, विशाल तडवी, जगदीश वसावे, हिलाल वळवी, वीरसिंग वळवी, आपसिंग पाडवी, भीमसिंग तडवी, आकाश वसावे, नवलसिंग वळवी, आशिष वळवी, पांडुरंग वळवी आदी सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचा प्रमुख सहभाग होता. Divya Bharat BSM news प्रतिनिधी सईद कुरेशी, नंदुरबार. मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले. दिव्य भारत बीएसएम न्यूजची बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा बातमी बघण्यासाठी लिंक ओपन करा.
आगामी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं कार्यकर्त्यांशी भेटीगाठी करण्याच्या हिशोबानं मी आज अक्कलकुवा येथे आलो. संपूर्ण अक्कलकुवा तालुक्यातील आमच्या कार्यकर्त्यांची आज बैठक झाली आणि त्या अनुषंगाने पुढील नीती आम्ही ठरवायचं ठरवलं आहे. कार्यकर्ते त्यांच्या बैठका करतील आणि त्यांच्यामधून टेंटेटिव्हली जे कोणी उमेदवार असतील त्याच्या बाबतीमध्ये ते आमच्याशी चर्चा करतील आणि मग त्याच्यानंतर चर्चा करून पक्ष नेत्यांशी चर्चा करून अंतिम आम्ही उमेदवार ठरवायचं असं ठरलं आहे. तर या ठिकाणी प्रामुख्यानं जर जिल्ह्याची परिस्थिती बघितली तर मागचे दोन इलेक्शन असे बघितले की इथले जे काही नेते मंडळी त्यांच्या अजितदादांच्या पक्षाचे असतील किंवा मग शिंदेसाहेबांच्या पक्षाचे असतील, त्यांनी पक्षाच्या विरोधामध्ये या ठिकाणी प्रचार केलेला आहे, ते पक्षाच्या विरोधामध्ये गेलेले आहे. तर अशा परिस्थितीमध्ये मनं जुळणं तसं कठीण आहे आणि म्हणून <clears throat> पक्षनेत्यांशी आम्ही चर्चा करू आणि त्यांना मागील परिस्थिती ते समजावून सांगू आणि मग त्याप्रमाणे आम्ही याचा पुढे निर्णय करू.
और समाचार के लिए संपर्क करें 8208180510। अधिक जानकारी के लिए लॉगिन करें www.divyabharatbsmnews.com। मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले। Divya Bharat BSM news को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करें। ताजा तरीन खबरों के लिए बेल आइकन दबाएं। अब तक के लिए बस इतना ही। फिर मिलते हैं एक ऐसे ही बड़ी खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए Divya Bharat BSM news.